हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? तर सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर आज आहे संडे. तर संडेला सकाळी अपेक्षाचा क्लास होता, तर ती तिकडेच चाललेली होती. आणि जसं की तुम्ही कालचा व्लॉग बघितला असेल तर सगळी किचनची cleaning वगैरे माझी काल झाली होती. फक्त किचन झालं होतं माझं, बाकी सगळ्या रूमा तशाच राहिलेल्या होत्या. तर आज तेच सगळं करून घ्यायचं आहे. तर सकाळी अपेक्षाला सोडण्याआधीच यांनी मला सगळे पडदे वगैरे जे काही आहे ते सगळे काढून दिले होते आणि तेच मग मी धुवायला घेतले होते. तर म्हटलं चला सकाळी सकाळी आधी सगळे कपडे वगैरे धुवून घेते, म्हणजे ते वाळत राहतात आणि मग घरातलं आपलं जे काही आहे ते सगळं होत राहतं. कारण मग एकदा ते घरातलं वगैरे करायला बसलं की मग बाहेर येऊन ते कपडे धुवायचा ना थोडासा कंटाळा येतो. म्हणून म्हटलं आधी कपडे धुवून घेते आणि मग ते वाळत राहतात. म्हणून मग सगळे सोफा कवर जे पडदे वगैरे होते ना तर ते सगळे आधी मी धुवून घेतले. आणि हेही अपेक्षाला सोडून आले होते, तर मग त्यांनीही मला ना सगळ्या रूमा वगैरे जे काही झटकायच्या वगैरे होत्या, जे जाळके वगैरे काढायचे होते आणि भिंती वगैरे जे काही पुसायचं होतं तर ते सगळं करून दिलं होतं. कारण त्यांनाही थोड्या वेळाने बाहेर जायचं होतं, म्हणून ते म्हणाले की ज्या जड वस्तू वगैरे तर त्या सगळ्या त्यांनी हलवून ना सगळ्या मला तेवढं झाडझटक करून दिलं होतं, कारण त्यांना जायचं होतं. मग ते म्हणाले होते की मी हे करून देतो, त्यानंतर जे काही आहे मग जी काही cleaning सामान लावणं वगैरे तर ते थोडं तू करून घेशील म्हणून. तर माझे कपडे वगैरेही झाले होते सगळे धुवून, त्यामुळे मग मी वरच घेऊन आली होती टाकायला, कारण ऊनही छान पडलेलं होतं आणि म्हटलं वर टाकून देते, कारण सोफा कवर वगैरे थोडेसे जाडेच आहे ते, तर वर टाकून दिले की लवकर वाळून जातील म्हणून वरच घेऊन आली होती मी. आणि काही एक्स्ट्रा कपडे वगैरेही होते तर तेही मी आज धुवून घेतले होते, कारण आज संडे आहे तर मुलांची युनिफॉर्म वगैरेही होते, तर ते कपडे वगैरे सगळंच धुवून घेतलं होतं मी. आणि इथे बघू शकता तुम्ही की किती पाला दिसतोय तुम्हाला झाडाचा, सगळा कचरा, कारण पानझडी लागली आहे त्याच्यामुळे ना खूपच कचरा पडत असतो. म्हणजे इकडे झाडलं की इकडे जसंच्या तसंच होऊन जात असतं, इतका कचरा होत असतो. तर बाकीचे कपडे सगळे मी ना इकडे वाळत टाकलेले होते.
ते सेट करा लागते ती.
रात्री रात्रीचे बारा वाजले एक जुलैचे.
हो.
आता इयर कोणता आहे? इयर दाखवतच आहे झिरो झिरो इयर.
तर कपडे वगैरे टाकून आली आणि त्यानंतर मग नाश्ता बनवायला घेतला. तर नाश्त्यामध्ये मी ना उपमा बनवत होती इथे. तर अपेक्षाची लुडबुड सुरूच होती माझ्या मागे. किचनमध्ये असली आणि तिला जर वेळ असला तर ती म्हणजे किचनमध्ये आल्याशिवाय तिला काही गमत नाही. तर सगळ्या भाज्या वगैरे तिनेच चॉप वगैरे करून दिल्या होत्या मला. आणि मग मी उपमा वगैरे करून घेतला, सगळ्यांनी नाश्ता वगैरे केला आम्ही. तर नाश्ता वगैरे केला आणि जे काही मग प परत कामं राहिली होती तर तीच करायला घेतली. तर मग दुसऱ्या रूममधली जी काही झाडझटक आहे ती राहिली होती तर ती त्यांनी मग करून दिली. त्यानंतर मग फॅन वगैरे पुसायचे होते, मात्र मग तो टेबल वगैरे ना थोडा पकडावाच लागतो, कारण एक साईडला बॅलेन्स वगैरे जायची भीती वाटते, म्हणून मग तेच मी पकडून उभी होती. तर हे सगळं झाडझटक करताना एक ना थोडं नुकसान झालेलं होतं, ते म्हणजे ना घडी तुटली होती, म्हणजे याचा काच फुटला, बाकी सुरू आहे ती, मात्र साईडहूनही तुटली होती आणि त्याचा काचही फुटलेला होता. आणि मग सक्षमही आलेला होता, तो खेळायला गेलेला होता, तर तिथनं आला होता तो. मग त्यांनीही थोडीफार मदत केली आणि मग सगळं सामान वगैरे यांनी सरकवून दिलेलंच होतं मला. तर तेच सगळं मग मी आजूबाजूला जे काही मला सगळं झाडायचं होतं तर तेच सगळं मी झाडून घेतलं. आणि या रूममधला थोडा बेड चेंज केला होता आम्ही, त्याचं डायरेक्शन म्हटलं चला काही दिवस थोडं वेगळ्या दिशेने ठेवूया, थोडा चेंज वगैरे झाला की बरा वाटतो. तर कसा वाटत आहे या साईडला बेड नक्की सांगा मला. आणि मग सक्षमनी तिथलं जे काही थोडंफार सामान वगैरे होतं त्या रूममधलं तर ते सगळं त्यांनी लावून घेतलं. आणि हे देखील मग बाहेर गेले होते, तर मग जे काही अजून दोन रूममधले फॅन वगैरे राहिले होते तर ते सक्षमनीच दिले होते मला पुसून. आणि मग इकडे अपेक्षा आणि सार्थक दोघंही आकाश दिवा बनवायला बसलेले आहे, कारण अपेक्षाला तसंही थोडं बरं नाही आहे, तिला सर्दी झालेली आहे, त्यामुळे ती बाहेरच जाऊन बसलेली आहे. घरात थोडी डस्ट वगैरे होती त्याच्यामुळे, तर ती आपलं बाहेर काम करत आहे. तसं दवाखान्यातनं आणलं तिला, दोन दिवस आधीच नेलं होतं दवाखान्यात वगैरे. तर आणि आता हे बाकीचं सगळं मला आवरायचं होतं. आता जो काही पसारा होता बघू शकता किती डस्ट आहे घरामध्ये, सगळी धूळ धूळ झालेली होती आणि तेच सगळं आता मला करून घ्यायचं होतं. ते पाहून तर टेन्शन येत होतं, पण म्हटलं चला होऊन जाईल. मग तेच सगळं करायला घेतलं मी एक एक करून. तरी मला सगळं करता करता चार वाजले होते. आणि मग जे काही धूळ वगैरे होती ती सगळं स्वच्छ पुसून वगैरे मी सगळं सामान लावायला घेतलं होतं. त्या त्यानंतर सक्षमने मग जे काही सोफ्याच्या मागचं वगैरे होतं ते सगळं थोडं झाडून घेतलं होतं, कारण सोफा वगैरे हे आधीच सरकवून वगैरे गेले होते, म्हणून मग त्यांनी ते थोडं झाडून वगैरे सोफा वगैरे व्यवस्थित ना तिथला लावून दिलेला होता.
जमला ना, छान झाला. सर्दी. आणि नंतर मग मी ना दिवांचे जे बॉक्स वगैरे होते तर तेच साफ करायला घेतले होते. त्यातलं सामान वगैरे व्यवस्थित लावून घेतलं. आणि जे की असं सामान असतं की आपल्याला असं वाटतं की हे नंतर कधीतरी कामी येईल, मात्र ते कधीच कामी येत नाही, अशा काही ज्या गोष्टी ठेवलेल्या होत्या त्याही मी काढून टाकलेल्या होत्या. तर बघा इकडे इतका सगळा कचरा निघालेला होता. तर म्हणूनच म्हणतात दिवाळीची साफसफाई ही काहीतरी वेगळी असते, त्याचा आनंद आणि उत्साह वेगळाच असतो. तर आता सगळ्या रूमा वगैरे माझ्या छान क्लीन झालेल्या होत्या. त्यानंतर मग काही जे फ्लावर्स वगैरे होते थोडे फ्लावर पॉटमधले ते सगळे मी धुवून घेतले होते. आणि जी घडी तुटली होती ना तर त्यांनी त्यालाही व्यवस्थित करून लावून दिलेलं होतं. तर चला आता इथेच व्लॉगचा एंड करते. आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास लाईक करा. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.